नमस्कार मित्रांनो, स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ना, जे फक्त वाचायचं नसतं तर मनाने अनुभवायचं देखील असतं. हे पुस्तक आहे You Can Heal Your Life. प्रसिद्ध लेखिका आणि आत्मशक्ती गुरु LouiseHay यांनी लिहिलेलं. या पुस्तकात लुईस आपल्याला शिकवते की आपण आपल्या विचारांनी आपल्या भावना आणि आपल्या शरीराला आणि अख्ख्या आयुष्याला बरं करू शकतो. मित्रांनो, लुईस यांनी खूप हाल अपेष्टा पाहिल्या. बालपणीचा अत्याचार, दुःख, शारीरिक त्रास, पण या सगळ्यातून त्या शिकल्या की आपण स्वतःवर प्रेम करणं शिकल्याशिवाय बाहेरील आयुष्यात खरा आनंद मिळणारच नाही. त्या म्हणतात, तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय त्याची सुरुवात तुमच्या विचारापासून होते आणि आपण जे विचार करतो त्यावरच आपलं भावनिक आणि शारीरिक आरोग्य अवलंबून असतं. या पुस्तकामधून आपल्याला महत्त्वाचा मुद्दा शिकायला मिळतो, तो म्हणजे आपल्या सगळ्या आजारांचं मूळ हे आपल्या मनात आहे. लुईस यांचं एक महत्त्वाचं निरीक्षण आहे, शरीराचे अनेक आजार हे मनातील नकारात्मक भावनांचा परिणाम असतात. आपण हे वाक्य जरा परत ऐकूया. शरीरातील अनेक आजार हे मनातील नकारात्मक भावनांचा परिणाम असतात. उदाहरणच द्यायचं झालं तर आता पाठदुखी, जबाबदाऱ्यांचं ओझं फार वाटणं यामुळे पाठदुखीला सुरुवात होते. गळ्याचा त्रास, स्वतःचं मत मांडायला भीती वाटणं यामुळे गळ्याचा त्रास सुरू होतो. त्वचेचा त्रास, स्वतःच्या अस्तित्वाबद्दल असुरक्षितता. आणि लुईस आपल्याला सांगतात की जोपर्यंत आपण त्या भावनिक कारणांवरती उपचार करत नाही तोपर्यंत शरीर परत परत त्रास देतच राहणार. यासाठी आपल्याला त्यांनी एक उपाय सुद्धा दिलाय, तो म्हणजे आरशासमोर स्वतःशी संवाद. मित्रांनो, आपण दिवसातून किती वेळा स्वतःकडे आरशात पाहतो आणि पाहून काय बोलतो बरं? काय काय दिसतीस ग तू, किती स्थूल झाली आहेस, कसला चेहरा झालाय, हे हे मला अजिबात बघवत नाहीये. लुईस सांगतात की हीच वाक्य आपल्या आत्म्याला जखमा करत असतात. त्यांचं एक शक्तिशाली तंत्र आहे, मिरर वर्क. आरशात पहा आणि स्वतःला म्हणा, I love you, I really really love you. पहिल्या दिवशी ओठ थरथरतील, डोळे पाणावतील, पण हळूहळू तुमचं अंतःकरण बदलू लागेल. या पुस्तकातला चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुन्या धारणा आपलं नवीन आयुष्य घडवतात का? आपल्याला लहानपणी काय शिकवलं गेलं की पैसा म्हणजे वाईट गोष्ट, तू कधीच काही करू शकत नाहीस, स्त्रियांना स्वतःचं मत नसतं.
या सगळ्या चुका आपल्या मनात खोल रुतलेल्या असतात आणि त्या आपलं आयुष्य बांधून ठेवतात. लुईस सांगतात की धारणा बदलल्या ना की वास्तविक बदलतं. उदाहरणार्थ जुनं वाक्य, मी कधीच यशस्वी होऊ शकत नाही, याचंच मित्रांनो नवीन वाक्य आपण करायला पाहिजे की मी यशासाठी योग्य आहे, मी यशाकडे वाटचाल करत आहे. या पुस्तकामधून चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा जो आपल्याला शिकायला मिळतो तो म्हणजे क्षमा करणं स्वतःसाठी. माफ करणं म्हणजे दुसऱ्याचं भलं करणं असं आपण समजतो, पण लुईस सांगतात फॉरगिव्हनेस is for you. राग, तिरस्कार, अपराधाच्या भावना या आपल्या मनात जळत राहतात, जणू एक झणझणीत जळलेला निखाराच जो आपण आपल्या स्वतःच्या हातात धरलेला असतो. त्या क्षणाला लुईस आपल्याला सांगतात, मी तुला माफ करते, मी स्वतःलाही माफ करते, मी मोकळी आहे. हे माफ करणं म्हणजे साखळदंड तोडणं आहे. यानंतर आपल्या आयुष्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवणारे Affirmations. LouiseHay यांचं संपूर्ण जगभर लोकप्रिय झालेलं तत्व म्हणजे Affirmations. ही सकारात्मक वाक्य आहेत जी सतत मनात म्हणायची. उदाहरणार्थ, I am worthy of love and joy. I forgive myself and set myself free. I trust the process of life. I am open to new and wonderful experiences. मित्रांनो, ही वाक्य सुरुवातीला खोटी वाटू शकतात, पण तीच विचारांची बीज आहेत. दररोज ती पेरत राहा, आयुष्यामध्ये त्यांचं फळ नक्कीच मिळतं. आजाराचा खरा उपचार अर्थात भावनिक शुद्धी. मित्रांनो, शरीर आजारी पडतं, पण औषधाने फक्त शरीर बरं होतं. मग तोच त्रास पुन्हा का होतो? लुईस सांगतात, healing is just not physical, it's emotional, mental and spiritual. तुमच्या शरीरात कुठेही त्रास असेल, स्वतःला विचारा, या दुखण्यामागे कोणती भावना दडली आहे? उदाहरणार्थ पचनाचा त्रास, जीवनात घडणाऱ्या गोष्टी पचवता न येणं. सर्दी का होते? तर गोंधळामुळे, छोट्या गोष्टी मनाला लागून राहणं. अपचन का होतं? तर धकाधकीचं जीवन, एकसारखी चिंता आणि एकसारखी कामाची घाई यामुळे हळूहळू अपचन व्हायला लागतं. मित्रांनो, म्हणजेच काय, आपल्याला होणारे आजार हे आपल्या विचारांवरती आणि आपल्या वागण्यावरती अवलंबून असतात. यानंतर आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पैसे आणि समृद्धी. लुईस म्हणतात, पैसे म्हणजे फक्त कागद नाहीत, ते एक ऊर्जात्मक प्रवाह आहेत. जर तुम्ही पैसे कमावण्यासाठी स्वतःला लायक समजत नाही तर तुम्ही संधी गमावाल. त्यांचं एक प्रसिद्ध अफर्मेशन आहे, I am open and receptive to all the wealth life offers to me. त्या सांगतात की जगात भरपूर आहे आणि तुम्ही त्याला पात्र आहात.
या पुस्तकातून शिकण्यासारखा नववा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाव is the time. आत्ता सुरुवात करा. हे पुस्तक सांगतं की तुमचा भूतकाळ, तुमच्या चुका, तुमचं दुःख काहीही असो, तुम्ही आजपासून एक नवीन आयुष्य सुरू करू शकता. तुम्हाला फक्त हवी आहे थोडी इच्छा, थोडा विश्वास आणि रोजचं एक छोटंसं पाऊल. आणि म्हणूनच यासाठी आरशात बघा, Affirmations म्हणा, स्वतःला प्रेमाने भेटा, जुनं सोडून द्या आणि नवीन विश्वास, नवीन बिलीफ्स उभ्या करा. मित्रांनो, या पुस्तकातला शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा किंवा शिकवण आहे, तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. LouiseHay यांचं हे पुस्तक म्हणजे जादूची किल्ली आहे, जी फक्त तुमच्याच अंतःकरणात फिट होते. तुमचं आरोग्य, तुमचं करिअर, तुमचं नातं, सगळं सगळं तुमच्या विचारावरती अवलंबून आहे. तुमचं आयुष्य एखाद्या उदास चित्रासारखं असेल ना, तर आजपासून त्या चित्रामध्ये नवीन रंग भरायचा निर्णय घ्या आणि स्वतःशी म्हणा, I am willing to change, I am willing to heal, I am ready to love myself, I can heal my life. मित्रांनो, BookVisionवर अशीच प्रेरणादायी पुस्तकं ऐकत राहा. तुमचं मन, विचार आणि आयुष्य सुंदर हो याच शुभेच्छा. पुन्हा भेटूया नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत स्वतःवरती प्रेम करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. धन्यवाद.